उतर पाया। मम्मी, प्लीज बच्चों का ख्याल रखो। मेरे सारे पढ़ा
आई, माझ्या मुलांची काळजी घे, मी तणावात आहे, माझ्याकडून टार्गेट पूर्ण होत नाहीये, असं म्हणत ढसाढसा रडणारे हे होते SIR प्रक्रियेत काम करणारे बूथ लेवल ऑफिसर शिक्षक Sarvesh Singh. 46 वर्षांच्या Sarvesh Singh यांनी आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आत्महत्या करण्यापूर्वी Sarvesh Singh यांनी एक व्हिडिओ सुद्धा शूट केलाय, ज्यामध्ये ते रडताना दिसत आहेत आणि आपल्यासोबत घडणाऱ्या गोष्टी सांगताना दिसत आहेत. त्यांनी एक पत्र सुद्धा लिहून ठेवलंय, ज्यामध्ये त्यांनी आपल्यासोबत घडलेल्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख लेखी स्वरूपात त्या पत्रात केलेला आहे. Sarvesh Singh यांच्या याच प्रकरणामुळे 12 राज्यात मागच्या काळात झालेल्या 40 पेक्षा जास्त BLOच्या मृत्यूची चर्चा होते. या सगळ्या शिक्षकांचा, कर्मचाऱ्यांचा मृत्यू का होतोय, निवडणूक आयोगावर काय आरोप आहेत, फार गंभीर गोष्टींची ही सगळी मालिका आहे. शिक्षकांवरच्या निवडणुकीच्या कामाच्या तणावाचाही मुद्दा यामुळे चर्चेत आलाय. हे सगळं प्रकरण काय, या मृत्यूच्या मागे कोण आहे, हेच सगळं या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी सुधीर काकडे, तुम्ही lokmat पाहताय. मी माझं टार्गेट पूर्ण करू शकत नाहीये, दिवस रात्र काम करूनही ते पूर्ण होत नाहीये, असं म्हणत Sarvesh Singh यांनी स्वतःचा शेवट केलाय. हे प्रकरण समजून घेऊ, पण त्याआधी Sarvesh Singh यांनी पत्रात काय म्हटलंय ते एकदा सविस्तर जाणून घेऊ. Sarvesh Singh यांनी म्हटलंय की मी माझं टार्गेट पूर्ण करू शकत नाहीये, दिवस रात्र काम करूनही ते पूर्ण होत नाहीये, मला रात्री 2-3 तासापेक्षा जास्त झोप येत नाहीये, माझ्या 4 मुली आहेत, त्यापैकी 2 लहान मुली गेल्या अनेक दिवसांपासून आजारी आहेत, मी खूप दुःखी आहे आणि माझे मानसिक संतुलन बिघडलंय, त्यामुळे मला हे टोकाचं पाऊल उचलावं लागतंय. या निर्णयासाठी पूर्ण जबाबदारी माझी आहे, कुणालाही त्रास देऊ नये, माझ्या कुटुंबाला दोषी ठरवू नका, माझ्या कुटुंबानं मला खूप प्रोत्साहन दिलंय, पण मीच हारलोय. माझ्या मृत्यूनंतर कोणालाही दोष देऊ नका, माझ्याकडे सांगण्यासाठी खूप काही आहे पण वेळ कमी आहे, मला जगायचं आहे पण मी काय करू, मला खूप अस्वस्थ आणि गुदमरल्यासारखं वाटतंय, मला खूप भीती वाटते, मला हे लिहिताना सुद्धा वेदना होत आहेत. माझ्या मुलींसाठी, कुटुंबासाठी मी जे काही कमवलंय ते माझ्या पत्नीच्या नावावर करा, जेणेकरून ती त्यांच्या आयुष्यात त्यांचा आधार बनू शकेल. अधिकाऱ्यांनी माझ्या कुटुंबाला त्रास देऊ नका, माझ्या अनुपस्थितीमुळे त्यांच्या आयुष्यावर खूप परिणाम होऊ शकतो, पण जर माझ्याकडे आणखी वेळ असता तर मी हे काम पूर्ण केलं असतं. मला आशा आहे की माझं शरीर माझ्या कुटुंबाकडे सोपवलं जाईल, जेणेकरून ते अंतिम संस्कार करू शकतील. ही माझ्यासाठी एक दुःखद घटना आहे, पण मी दिवस रात्र काम केलं तरीही माझं टार्गेट पूर्ण करू शकलो नाही. रात्रभर कामात जात होती, दिवस माझा अस्वस्थ राहत होता, कृपया मला माफ करा. Sarvesh Singh यांनी ही चिठ्ठी लिहून ते थांबले नाही, तर त्यांनी आत्महत्या करण्याआधी रडत रडत एक व्हिडीओ शूट केलाय. तो व्हिडिओ सुद्धा आपण आधी नीट पाहू, त्यातला शब्दन शब्द नीट ऐकू.
मम्मी, इन बच्चों का ख्याल रखो। मेरे सारे पता नहीं क्या होगा। मैं चुनाव के इस खाते में समझ रहा, काश मैं इसमें निपुण हो पाता। मैं तो एक कदम उठाना चाह रहा हूँ, इसका स्वयं मैं ही जिम्मेदार हूँ। इसमें किसी का कोई दोष नहीं है। मेरे परिवार को कुछ नहीं कहना है। मैं बहुत दुखी हूँ। 20 दिन से चैन से नहीं सो पाया हूँ। मेरी छोटी छोटी चार लड़कियां हैं।
30 नोव्हेंबरला सर्वेश यांच्या घरातच त्यांची पत्नी बबली देवी यांना त्यांचा मृतदेह दिसला आणि हे सगळं प्रकरण उघडकीस आलं. मृत्यूपूर्वी लिहिलेल्या पत्रात त्यांनी SIR प्रक्रियेच्या कामामुळे आपल्यावर तणाव निर्माण होतोय असा स्पष्ट उल्लेख केलेला आहे. यामुळे निवडणूक आयोगावर सध्या टीका होते. हा विषय सध्या देशभरात चर्चेत आहे, कारण हा विषय एकट्या सर्वेश यांच्या आत्महत्येचा नाही तर यापूर्वी झालेल्या 40 पेक्षा जास्त मृत्यूबद्दलचं हे प्रकरण आहे असं म्हटलं जात आहे. हे प्रकरण ज्या SIR प्रक्रियेमुळे देशभर चर्चेत आलंय ती प्रक्रिया नेमकी काय हे थोडक्यात समजून घेऊ. SIR म्हणजे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन, मराठीमध्ये याला मतदार पुनर्पडताळणी असंही म्हटलं जात आहे. हीच ती प्रक्रिया आहे जी बिहार निवडणुकीच्या आधी चर्चेत आली होती. या प्रक्रियेच्या माध्यमातून विरोधकांचे मतदार, विशेषतः दलित आणि मुस्लिमांचे मतदान वगळल्याचा आरोप झाला होता. हीच प्रक्रिया सध्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून देशभरातल्या 12 राज्यांमध्ये राबवली जाते. पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश, केरळ, छत्तीसगड, गोवा, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान आणि तमिळनाडूसह 12 राज्यांमध्ये मतदान यादीच्या पुनर्पडताळणीची ही सगळी प्रक्रिया सुरू आहे. यावरून राजकीय वातावरण सुद्धा ढवळून निघालंय, कारण या SIR प्रक्रियेचं मोठं प्रेशर कर्मचाऱ्यांवर आहे आणि यातूनच 40 BLOचे मृत्यू झाल्याचा आरोप होतोय. असंच प्रेशर BLO Sarvesh Singh यांच्यावर सुद्धा होतं. त्यांनी लिहिलेल्या सुसाईड नोटमधून ते सगळं दिसून येत आहे. Sarvesh Singh यांनी मृत्यूपूर्वी एक व्हिडिओ शूट केला, यामध्ये ते ढसाढस रडतायत, हुंदका आवरत आपल्या त्रासाबद्दल बोलतायत. Sarvesh Singh एका शाळेत शिक्षक होते. 7 ऑक्टोबर पासून त्यांच्यावर BLOची, बूथ लेव्हल ऑफिसरची ड्युटी लावण्यात आलेली होती आणि SIR प्रक्रियेबद्दलचं ते काम करत होते. निवडणूक प्रक्रियेत काम करण्याची त्यांची ही पहिलीच वेळ होती असंही म्हटलं जात आहे. SIR प्रक्रियेमध्ये BLO ही एक मोठी जबाबदारी असते, ती Sarvesh Singh यांच्यावर सोपवण्यात आलेली होती. त्यामुळे BLOवर टार्गेट पूर्ण करण्याचा एक मोठा दबाव असतो असं सुद्धा म्हटलं जात आहे. SIR प्रक्रियेमुळे निर्माण होणाऱ्या तणावाच्या मुद्द्यावर मानवी हक्क आयोगाकडेही तक्रार झाली आहे, ज्यामध्ये बूथ लेव्हल ऑफिसरवर असलेल्या दबावाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. अशा अतिदबावामुळे लोकांचे हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू होत आहेत असं सुद्धा या तक्रारीत म्हटलं गेलं आहे. वकील हितेंद्र गांधी यांनी 30 नोव्हेंबरला याबद्दलची तक्रार दाखल केलेली आहे. गुजरातमधील अरविंद वाढेर, मध्य प्रदेशमधील रमाकांत पांडे, पश्चिम बंगालमधील रिंकू तरफदार आणि केरळमधील अनिश जॉर्ज यासारख्या मृत्यू प्रकरणांचाही या तक्रारीत उल्लेख करण्यात आलेला आहे. तक्रारीत जो उल्लेख केला आहे त्यानुसार 19 दिवसात या वेगवेगळ्या राज्यांमध्ये 15 BLOंचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. त्यापैकी काही जणांनी आत्महत्या केली आहे, तर काहींचा मृत्यू हा SIR duty दरम्यान हृदयविकाराच्या झटक्यानं, तर काहींचा अपघातामुळे झालेला आहे. एकट्या पश्चिम बंगालमध्ये 40 पेक्षा जास्त BLOचा मृत्यू झाल्याचा आरोप तृणमूल काँग्रेसनं केलेला आहे. Sarvesh Singh यांच्या या एका व्हिडिओमुळे आता हा सगळा विषय समोर येतोय आणि त्यावर चर्चा होते. त्यामुळे Sarvesh Singh यांच्या या प्रकरणात काय तपास होणार, त्यांच्या आत्महत्येसाठी कुणाला जबाबदार धरलं जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर SIR प्रक्रियेबद्दल देशभरात जी चर्चा सुरू आहे, जे आरोप होत आहेत त्याबद्दल निवडणूक आयोग नेमकी काय प्रतिक्रिया देणार, निवडणूक आयोग याबद्दल काही निर्णय घेणार का, यावर आपलं लक्ष असणार आहे. अशाच वेगवेगळ्या प्रकरणांच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी तुम्ही lokmatला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते नक्की करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा.